सन्माननीय व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मृणाल आहे. सर्वप्रथम सर्वांना माहीतच आहे की आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती व लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आहे. अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. समाजात जगण्यासाठी दिले ज्याने अभिमानाचे स्थान, समाजात जगण्यासाठी दिले ज्याने अभिमानाचे स्थान, साहित्य आणि लोककलेतून केला समाजाचा पुनर्निर्माण, समाजाचा पुनर्निर्माण. आपले विचार, कार्य व प्रतिमा यातून लोककलेला प्रतिष्ठा प्राप्त करून देणारे आणि वंचिताच्या व्यथा प्रभावीपणे मांडणारे थोर व्यक्तिभाव म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात वाटेगाव या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे व त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव असे होते व त्यांच्या आईचे नाव वालुबाई होते. गरिबी व भेदभावामुळे त्यांना शिक्षण घेता आले नाही. ते वडिलाबरोबर मुंबईत आले. तिथे त्यांनी मिळेल ते काम केले. जगण्यासाठी त्यांना खूप संघर्ष करावा लागला, पण ते खचले नाही. नैराश्य हे तलवारीवर साठलेल्या धूळसारखे असते. धूळ झटकली की तलवार पुन्हा धारदार बनते, अशी त्यांची विचारसरणी होती. मी माझे एवढे बोलून असे संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.